अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते अँड जय महाराष्ट्र. बघू शकता, आजचा जो ब्लॉग आहे तो येणाऱ्या आठ तारखेला केज येथे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची घोंगडी बैठक होणार आहे. बैठक म्हणजे ती खरं अर्थाने जर बघायला गेलं तर ती एक सभाच होणार आहे. आणि जायचं काही नियोजन नव्हतं. जसं की तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की आमच्या गावातील आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचे खांदे समर्थक आणि शिवसंग्रामचे तालुका अध्यक्ष आदरणीय नामदेव बाप्पा गायकवाड यांचा मला फोन आला. बाप्पांनी सांगितलं की आपल्याला बैठकीसाठी जायचं. मग तत्काळ आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. आणि पूर्ण हा जो आवाज जो आहे तो ब्लॉक करण्याचं कारणच एक आहे की पाऊस सुरू होता, त्याच्यामुळे आता जे चव्हाण साहेब जे बोलतात, हे चव्हाण साहेब असे आहेत की हे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचे खांदे समर्थक तर आहेतच, ते नेहमी दादांच्या सोबत सावलीप्रमाणे असतात. त्यांचं भाषण सुरू होतं आणि माझ्या मोबाईलमध्ये तेवढं ते आवाज क्लिअरिटी येत नव्हती पावसामुळे. त्यांनी अनमोल असं मार्गदर्शन केलं, कारण ही नियोजन बैठक होती. येणाऱ्या आठ तारखेसाठी जी घोंगडी बैठक होणार आहे त्या संदर्भात ही नियोजन बैठक होती. त्या ठिकाणी बघू शकता आदरणीय नामदेव बाप्पा गायकवाड आहेत, भाई मोहन गुंड आहेत, त्याच्यानंतर पशुपतीनाथ दांगट मामा आहेत, बरेच लोक आहेत. चव्हाण साहेब मार्गदर्शन करतायत आपलं. खूप चांगलं असं त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांना समजावून सांगितलेलं की कशा पद्धतीने गावागावात जायचं आहे, कसं कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. खूप चांगलं असं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर पाऊस सुरू झाला आणि पाऊस सुरू झाल्याच्या नंतर मग आवाज काही येत नव्हता, म्हणून पूर्ण हा आवाज म्यूट करावा लागला आणि मला स्वतःला <laughs> डबिंग करावी लागली आपल्या स सर्वांना सांगण्यासाठी. बरीच लोकं होती. हे जे ब्लू शर्टमध्ये जे बसलेले आहेत ते जाधव साहेब आहेत, पत्रकार, आपण सर्व ओळखत असाल किंवा नसाल, नांदूरचे आहेत ते. भाई मोहन गुंडा आहेत, त्याच्यानंतर भोसले सर आहेत. येणाऱ्या आठ तारखेला केज येथे घोंगडी बैठक होणार आहे. मी तर येतोच आहे, पण आपण सर्वांनी यायचे. येताना स प्रत्येकाने आपापल्यासोबत आपल्या बांधवांना घेऊन येण्यासाठी प्रयत्न करायचे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता चव्हाण साहेब मार्गदर्शन करत आहेत.
चव्हाण साहेबांनी खूप अशा चांगल्या प्रकारे प्रत्येकांना समजून सांगितलेले आहे आपापली जबाबदारी काय आहे, ती काय म आपण जबाबदारी पार पाडायची, ती प्रत्येकांना नियोजनबद्ध पूर्णपणे समजून सांगितलेलं आहे. याच्यानंतर मराठा बौद्ध ऐक्य परिषद समाजचे प्रवक्ते औरंगाबाद येथील सिद्धार्थ शिनगारे हे बोलत आहेत. यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यात येणाऱ्या विधानसभेमध्ये मराठा बौद्ध समाज एकत्र हे विधानसभेमध्ये निवडणूक लढवणार आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी औरंगाबाद येथे मराठा आणि बौद्ध परिषदेचा खूप मोठा एक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी दादाही तिथे स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि आंबेडकर साहेबांचे नातू राजरत्न साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत.